Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि परसबागेमध्ये आलेलो आहोत आपण आणि मस्तपैकी पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे झाडं देखील टवटवीत झालेली आहेत. तर अशीच आपल्याला एक मस्तपैकी रेसिपी करायची आहे, ती म्हणजे जिलेबीची रेसिपी करायची आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण रेसिपी करणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर परसबाग देखील फुलली आहे, पाहू शकता मस्तपैकी टवटवीत झालेली आहे. आणि पाठीमागे जे सीताफळीचं झाड आहे ना, त्याला छानपैकी सीताफळं आलेली आहेत आणि एक सीताफळ आपण तोडलं देखील आहे. तर आता हे पिकायला घालणार आहे, तर चला आता तयारी करूया, जास्त वेळ न घालवता. तर जिलेबी करण्यासाठी येथे एक वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी आपण येथे मैदा घेतलेला आहे, चाळणीने चाळून घेतलेला आहे. तर जिलेबी करताना अगदी कमी वेळ लागतो बरं का आणि अगदी सहज गोल गरगरीत रसरशीत अशी जिलेबी तयार होते. तर आपण येथे मोहन घालायचं आहे, तेल किंवा तूप तुम्ही यामध्ये घालू शकता. मी येथे एक चमचा पोहे खायचा तेल घेतलेला आहे. आता तेल आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे पिठाला व्यवस्थित लावून घेऊया सगळीकडे. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपलं पीठ हे तेल आणि पीठ मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण चार चमचे दही घेतलेलं आहे. पोहे खायचे चमचे जे असतात ना त्याचप्रमाणे आपण इथे चार चमचे दही घेतलेलं आहे. दही हे जास्त आंबट नसावं, नाहीतर मग आपल्याला जिलेबी खाताना आंबूस थोडासा असा वास येतो. अगदी एक दोन दिवसाचं दही चालेल. तर त्याच वाटी जी वाटी आपण मैदा घेतला होता ना त्याच वाटीप्रमाणे आपण इथे थोडंसं आता पाणी घालून घेऊया. आता पाणी घालते वेळेस दही आपल्याला किती घट्ट आहे त्याच्यावरती पाणी आपल्याला लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पण जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घालून फेटून घेऊया पीठ. तर इथे अर्धी वाटीला आपल्याला कमी पाणी लागलेलं आहे आणि हे पीठ मैदा असल्यामुळे पटकन गुठळ्या होतात. त्या ह्या गुठळ्या आपल्याला सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एक पा पाच एक मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे गुठळी अजिबात राहत नाही, म्हणजे जिलबी देखील आपल्याला व्यवस्थित करता येते. तर पाहू शकता एकसारखं आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे, म्हणजे हे गुठळ्या मोडल्या जातात. तर जिलबी ही खाताना मस्तपैकी अशी रसरशीत झाली पाहिजे, त्यासाठी काही टिप्स असतात, त्या व्यवस्थित केल्या की जिलबी अगदी सुरेख होते आणि गोल गरगरीत आणि खाताना देखील छान अशी गोड रसरशीत लागते. तर आपलं पीठ ते चांगलं फेटून झालेलं आहे, पाहू शकता. जास्त पण पाणी घालायचं नाही आहे, एवढं प्रमाण दिलेलं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला ही जिलबी करायची आहे. पीठ आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण चमचा खायचा सोडा टाकायचा आहे, अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि तेवढ्याच दुपटीमध्ये आपल्याला इथे बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर आता पीठ आपल्याला पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे.
तर चांगलं फेटून घ्यायचं एकसारखं. आता पीठ आपलं चांगलं फेटलं गेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाक तयार करायला घेऊया. तर ज्या वाटीने मैदा घेतला होता ना त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर येथे मी एक पूर्ण वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तुम्ही येथे कमी जास्त प्रमाण करू शकता. तर येथे पातेल्यामध्ये आपण येथे दीड वाटी साखर टाकून घेऊया आणि आपल्याला पाक कितपत करायचा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाऊण वाटी पाणी टाकणार आहे. पाक जर तुम्हाला जास्त करायचा असेल तर इथे एक वाटी पाणी घेतलं तरी चालू शकतो. तर गॅस चालू करूया आपण आणि हा पाक अगदी कमी वेळामध्ये होतो बरं का. तर गॅस चालू केल्यापासून पाच ते सात मिनिटांमध्ये आपला पाक इथे तयार होतो. आपल्याला गोळी पाक वगैरे करायचा नाही, हाताला पाक थोडासा चिपचिपा झाला इतपतच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण दोन तीन विलायची फोडून घेऊया आणि पाहू शकता आपला साखर पाक इथे चांगला उकळला गेला आहे. आता आपण चेक करून पाहूया. तर चेक करताना थोडंसं चमच्यावरती आपण पाक घेऊया आणि चेक करूया. तर थोडासा गरम असला की फुंकर थोडीशी मारून घ्यायची आणि थोडासा थंड झाला की मग आपल्याला इथे पाहू शकता तर हाताला थोडासा असा चिपचिपा होत आहे. एक तारी पाक आपला व्हायला लागलेला आहे. म्हणजे जास्त एक तारी नाही केला तरी चालू शकतो, परंतु असा चिपचिपा झाला इतपतच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आपण गॅस बंद करून टाकूया. तर यामध्ये मी फूड कलर टाकणार आहे पिवळ्या कलरचा. तर गॅस बंद केलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा आपला छोटा अर्धा चमचा असतो ना तेवढाच येथे फूड कलरचा वापर करणार आहे. आता मिक्स करून घेऊया आपण. तर पाक आपण साईडला ठेवूया आणि आता जिलेबी करण्याची तयारी करूया. तर आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता पीठ थोडंसं आपण चमच्याने हलवून घेऊया आणि इथे जिलेबी पाडण्यासाठी मी येथे प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुम्ही दुधाची पिशवी किंवा आपल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात, मिठाची असेल पिशवी ते घेतले तरी चालेल. तर इथे मी एक पिशवी घेतलेली आहे. आता या पिशवीमध्ये सर्व पीठ आपण टाकून घेऊया किंवा बॉटलने देखील जिलेबी पाडली जाते, पण परंतु प्लॅस्टिकच्या पिशवीने छानपैकी अशी जिलेबी आपल्याला पाडता येते, त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच सर्व पीठ येथे टाकून घेत आहे. तर पाहू शकता आपलं येथे पिशवीला आपण थोडंसं कट केलेलं आहे आणि ताटलीमध्ये आता काढून पाहूया. तर पाहू शकता छानपैकी आपल्याला जिलेबी काढता येते, पाहू शकता. तर आता गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे आणि पसरट भांडं घ्यायचं कधी पण जिलेबी करते वेळेस. आणि तेल आपल्याला गरम झालेलं आहे, जास्त पण कडकडीत तेल करून घ्यायचं नाही आहे. पाहू शकता थोडासा ड्रॉप टाकलेला आहे आणि वरती येते पीठ लगेच, म्हणजे इतपतच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण जिलेबी करायला घेऊया.
तर पाहू शकता छानपैकी अशी गोल गरगरीत आपल्याला जिलेबी येथे करता येते. तुम्ही लहान मोठ्या स्वरूपामध्ये करू शकता. इथे मी मीडियम साईजमध्येच केलेली आहे. आणि पाहू शकता जिलेबी लगेचच्या लगेच अशी वरती फुगायला लागते. तर व्यवस्थित प्रमाण असलं की जिलेबी देखील छानपैकी फुगली जाते, पाहू शकता. आणि जिलेबीला जास्त वेळ लागत नाही बरं का, एक दोन वेळा अलटीपलटी केली की आपली जिलेबी येथे तयार होते. तर आता आपण पलटून घेऊया. आणि जास्त जर तुम्हाला कुरकुरीत वगैरे जर पाहिजे असेल जिलेबी तर मग थोडंसं जास्त वेळ ठेवायची, म्हणजे एक दोन तीन मिनटं जास्त वेळ ठेवायची. तर पाहू शकता इथे कलर देखील पालटायला लागलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला जिलेबी येथे क तळून घ्यायची आहे, म्हणजे मस्तपैकी अशी रसरशीत जिलेबी होते. तर पाहू शकता आपली जिलेबी येथे तळत चाललेली आहे छान. आता ही जिलेबी आता आपण काढून घेऊया आणि पाकामध्ये सोडूया. आणि पाक जास्त पण आपल्याला गरम न नसायला पाहिजे बरं का, थोडंसं आपल्याला थंडच पाक घ्यायचा आहे, म्हणजे जास्त कडकडीत असं गरम नाही पाहिजे. मीडियममध्ये गरम असला की मग आपल्याला जिलेबी लगेच गरम गरम सोडून घ्यायची त्याच्यामध्ये. आता आलटीपलटी आपण थोडीशी जिलेबी करून घेऊया, म्हणजे पाक व्यवस्थित मुरला जाईल जिलेबीमध्ये. तर मस्तपैकी रसरशीत अशा जिलेब्या होतात. तर जिलेबी आता मुरत आहे तोपर्यंत आपण दुसरी बॅच काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत अशी जिलेबी येथे तयार होते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जिलेबी करायला अजिबात विसरू नका. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे एक वाटी मैद्याचं, त्याचप्रमाणे व्यवस्थित असं पीठ तयार करून घ्यायचं. फक्त दहीचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, कारण का दहीमध्ये किती ओलावा आहे त्याप्रमाणे पाणी टाकता येतं आपल्याला. तर ते व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे जिलेबी अशी व्यवस्थित तयार होते. पाहू शकता मस्तपैकी जिलेबीवरती आलेली आहे. तर दोन वेळा अल्टीपलटी आपण करून घेऊया. जिलेबीला जास्त अल्टीपलटी आपल्याला करावं लागत नाही, लगेचच्या लगेच वरती येते आणि थोडीशी गोल्डन झा झाली, रंग पालटला की मग आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. आणि पाक जास्त पण गरम नाही करायचा, थोडासा मीडियममध्येच पाक असला की गरम गरम जिलेबी त्यामध्ये टाकून घ्यायची. तर तुम्ही नक्कीच असं गणेशोत्सवामध्ये जिलेबी करायला अजिबात विसरू नका. लहान मुलांना प्रसादासाठी किंवा गणपतीसाठी आपण येथे जिलेबी केलेली आहेत. तर पाहू शकता आता ह्या जिलेबी आपण पाकामध्ये सोडून घेऊया. तर अशाच प्रकारे आपल्याला जिलेब्या इथे काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी रसरशीत अशी जिलेबी आपली इथे तयार झालेली आहे. सगळ्या अशाच पद्धतीमध्ये आपण पाकामध्ये जिलेबी ठेवल्या होत्या आणि एक दोन तीन मिनटं छानपैकी मुरल्यानंतर सर्व आपण जिलेब्या अशाच काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जिलेबी तयार करायला विसरू नका आणि मस्तपैकी रसरशीत अशी जिलेबी तयार होते. तर आजची ही जिलेबी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला तर अजिबातच विसरू नका. मस्तपैकी पेक तोडून देखील मी दाखवते आणि पाहू शकता एक शाईन देखील व्यवस्थित येते त्याला, मस्तपैकी अशी चकाकी येते.
पाहू शकता मस्तपैकी झालेले आहे आणि कलर देखील छान आलेला आहे. तर अशा प्रकारची जिलेबी तुम्ही नक्कीच करून पहा. सणासुदीला किंवा दिवाळ सणासाठी किंवा काही गोड खावं असं वाटतं तर अगदी पाच मिनिटांमध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण इथे जिलेबी तयार केलेली आहे आणि मस्तपैकी रसरशीत होतात बरं का. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जिलेबी करून पहा. तर पाहू शकता शाईन देखील व्यवस्थित आलेली आहे आणि आतपर्यंत का असा पाक मुरला जातो आणि चवीला म्हणाल तो खूप छान होतो. परफेक्ट प्रमाण आपण इथे दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मस्तपैकी रसरशीत अशा होतात. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला तर अजिबातच विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे चाळीस जिलेबी येथे तयार होतात मीडियम साईजच्या. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जिलेबी एकदा तरी करून पहा.